नमस्कार मित्रांनो, येत्या बावीस तारखेला होणाऱ्या ओपनच्या मैदानावर मथुर, सुंदर, बकासूर, त्यानंतर बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी असे सर्वच टॉपचे बैल या मैदानावर असणार आहेत. परंतु रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा या मैदानावर नसणार आहे. तर मित्रांनो, आपणास विशेष सांगायचे म्हणजे या मैदानावर मथुर आणि सप्तहिंद केसरी सुंदर यांचा पायरा झालेला आहे. मागे झालेल्या महान भारत केसरी या मैदानावर सप्तहिंद केसरी सुंदर आणि हरण्या यांनी प्रथम क्रमांक मिळवलेला होता आणि महान भारत केसरी या मैदानावर प्रथम क्रमांकासाठी बक्षीस होते थार गाडीचे. तर मित्रांनो, या मैदानावर या मथुर आणि सप्तहिंद केसरी सुंदर यांचा पायरा असणार आहे. त्यानंतर सर्जा आणि मथुर यांची जी काही बिनजोड होणार होती ती बिनजोड आता अजून पुढे ढकलण्यात आलेली आहे आणि ती बिनजोड आता होणार आहे पुसेगावचे मैदान झाल्यानंतर. पुसेगावचे मैदान आठ तारखेला आहे. ते झाल्यानंतर मथुर आणि सर्जा यांची बिनजोड आपणास पाहावयास मिळणार आहे. सर्वांचा लाडका असलेला बैल म्हणजेच बकासूर. याच्या बाबतीत सांगायचे म्हणजेच नवीन बातमी, बकासूर आणि मथुर हे बरोबर पळणार आहेत. कारण मागील काही दिवसांपूर्वी ही चर्चा अतिशय वेग पकडू लागली होती, परंतु आता वैभव साळुंके यांनी सांगितले आहे की मथुर आणि बकासूर हे सोबत पळणार आहेत लवकरच, तो दिवस लवकरच येणार आहे. तर मित्रांनो, या मैदानावर म्हणजेच बावीस तारखेच्या मैदानावर बक्षिसे ही मोठमोठी आहेत. प्रथम क्रमांकास तीन लाखाचे बक्षीस आहे, दुसऱ्या क्रमांकासाठी दोन आहे, तिसऱ्यासाठी एक आहे, चौथ्यासाठी त्रेसष्ट आहेत, पाचव्यासाठी त्रेपन्न आहेत, सहाव्या क्रमांकासाठी तेहतीस आहेत, सातव्यासाठी तेवीस आहेत. अशा प्रकारे येथे बक्षिसांचे स्वरूप आहे आणि हे मै मैदान अतिशय गाजणार आहे, कारण या मैदानावर सर्व टॉपचे बैल असणार आहेत, कारण येथे बक्षिसे ही मोठमोठी आहेत. त्यामुळे तर या मैदानावर पाहूया मथुर आणि सुंदर यांना कोण टफ फाईट देत आहे. त्यानंतर बकासूर आहेच आणि बुलढाणा एक्सप्रेस बब्यासुद्धा या मैदानावर आपला पळ दाखवणार आहे. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. चॅनेलला सबस्क्राईब करा.